इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून 5 वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह 7 राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र 47 शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा 2021 चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क 9096101651.
महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव अण्णा पाटील आदी थोर पुरुषांनी शिक्षणाची गंगा तळागाळात पोहोचवण्याचं काम केलंय. तीच परंपरा शिरदवाडे कुटुंबीय विश्वदर्शन मराठी मुलामुलींची शाळा व माध्यमिक विद्यालयाच्या माध्यमातून चालवत आहेत. समाजानं अशा कार्याचा आदर्श घेण्याची गरज आहे. विश्वदर्शन मराठी मुलामुलींची शाळा व माध्यमिक विद्यालयाला सर्वतोपरी मदत करण्याचा प्रयत्न करू, असं प्रतिपादन संभाजी ब्रिगेडचे माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी केले. साप्ताहिक आवाज सांगली, आवाज सांगली न्यूज नेटवर्क आणि उदयवार्ता न्यूज चॅनलच्या वतीनं आज मिरजेतील विद्यानगर येथील विश्वदर्शन मराठी मुलामुलींची शाळा या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालापयोगी साहित्याचं वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राजेंद्र पाटील हे बोलत होते, तर अध्यक्षस्थानी प्रख्यात MS surgeon doctor Prashant Dorkar हे होते. यावेळी बोलताना राजेंद्र पाटील यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या शैक्षणिक व मागास समाजाला न्याय देण्याच्या कार्याचा आढावा घेतला. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत दोरकर यांनी यावेळी बोलताना आपला विद्यार्थी कुठल्या शाळेत शिकला त्यापेक्षा त्या शाळेतील शिक्षक कसे शिकवतात आणि विद्यार्थी कसा शिकतो याला महत्त्व असल्याचं सांगितले. आपण अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेऊन MS surgeon doctor झालो, मात्र मी ज्या झोपडपट्टीतील पडक्या शाळेत शिकलो त्या शाळेत शिकून आमच्या कुटुंबातील 8 जण डॉक्टर झाल्याचं त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते मनोज कांबळे, सतीश शिकलगार यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. तर शाळेच्या मुख्याध्यापिका विद्युलता अनिल चव्हाण यांनी सुरुवातीला शाळेविषयी माहिती दिली. आवाज सांगली न्यूज नेटवर्कचे संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी यावेळी बोलताना सदर कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. या कार्यक्रमात बोलताना उदयवार्ताचे संपादक उदयसिंह राजपूत यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य आवश्यक आहे. आटपाडीसारख्या घटना टाळण्यासाठी विद्यार्थ्यांवर नाहक अपेक्षांचं ओझं लादण्यात येऊ नये व विद्यार्थ्यांनीही आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्याचा गैरफायदा घेऊ नये असं मनोगत व्यक्त केले. यावेळी आवाज सांगली न्यूज नेटवर्कचे सहसंपादक अनुराज होळकर, शाळेतील शिक्षक अतिग्रे, संकपाळ, कोळेकर, पाटील, पवार, मस्के, पाटील मॅडम आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आले.
आज विश्वदर्शन मराठी मुलांची शाळा या ठिकाणी UDAYVARTA news, त्याचबरोबर सांगलीचा आवाज साप्ताहिक, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्या वतीने आज या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर MS Dorkar sir या ठिकाणी आपल्याला अत्यंत महत्वाची व्यक्ती आज या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना भेटायला आलेले आहे आणि त्यांच्या हस्ते आपल्याला या ठिकाणी वह्या आणि पेनचं वाटप होणार आहे. मगाशी सरांची ओळख करून देत असताना सरांनी कोणत्या परिस्थितीतून शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेताना त्यांच्या घरामध्ये कशा पद्धतीची आज 8 लोक व्यक्ती डॉक्टर या पदावर काम करतायत, या जनतेची सेवा करतायत, अशी त्यांनी या ठिकाणी ओळख करून दिली. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करून शिक्षण घेऊन त्यांनी या पदापर्यंत, या हुद्द्यापर्यंत म्हणा किंवा या क्षेत्रापर्यंत पोहोचण्याचं महत्वाचं काम केलंय आणि त्याची जाण म्हणून आज आपल्या या ठिकाणी अगदी छोट्याशा सुद्धा शाळेला त्यांनी आपल्याला वह्या आणि पुस्तकं देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. अत्यंत महत्वाचा वेळ काढून त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांना विनंती करतो त्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं साखरे स्वागत करायचं. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शिवशाहू फुले आंबेडकर या देशातील बहुजनांचा विकास आणि बहुजनांच्यासाठी ज्या ज्यांनी काम केलं त्यांना या ठिकाणी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आणि आज या वह्या आणि पुस्तकांचं वाटप या ठिकाणी होतंय. अत्यंत महत्वाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. मला या ठिकाणी बोलत असताना त्यांनी सांगितलं की उद्या 26 जून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा जन्मदिवस आणि त्यांनी त्यांच्या संस्थांमध्ये त्या काळी केलेलं काम या छोट्या छोट्या बालकांना थोडंसं का होईना त्यात ज्ञात व्हावं आणि म्हणून त्यांच्या एक दोन मी आठवणी या ठिकाणी मला या ठिकाणी सांगणार आहे. खरं तर डॉक्टरांना माझी विनंती आहे की थोडासा वेळ त्यांनी घ्यावा, कारण शाहू महाराजांनी त्यांच्या संस्थांमध्ये केलेलं काम या छोट्या मुलांना थोडंसं निदान कानावरती तर हवं, म्हणून त्यांच्या दोन आठवणी मी या ठिकाणी सांगणार आहे. शाहू महाराज कोणाला माहित आहेत मुलांनो? म्हणजे शाहू महाराज सगळ्यांना माहित आहेत असं आपल्याला काय म्हणायला हरकत नाही. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, अधिकार, हक्क हे ज्या ज्या लोकांनी ही नीतिमूल्याची कामं पुढे नेण्याचं काम केलं त्यातलं महत्वाचं व्यक्तिमत्व म्हणलं तर राजर्षी छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराजांनी कोल्हापूर शिक्षण संस्थांमध्ये, कोल्हापूरच्या त्यांच्या संस्थांमध्ये काम करत असताना अतिशय शिक्षण क्षेत्रासाठी महत्वाची कामं केलेली आहेत.
शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी काम करत असताना सक्तीचं आणि मोफत शिक्षण जे शिरदवाडे सरांनी तो वारसा पुढे नेण्याचं काम 1992 सालापासून पुढे चालू केलेलं आहे, तेच पुढे त्यांच्या कन्या मॅडम या ठिकाणी करतायत. नुसता रक्ताचा आणि कुठला वारसा पुढे घेऊन जाणं नाही, तर तो विचारांचा वारसा पुढे जाऊन घेणं महत्वाचं असतंय. मगाशी सांगितलं की कर्मवीर अण्णांचं जे काम होतंय एकही रुपया न घेता मुक्त शिक्षण, अगदी मोफत शिक्षण देणं हे गरजेचं असतंय. ते कर्मवीर अण्णांनी जे केलं ते शिरदवाडे सरांनी पुढे नेण्याचं काम केलं. आणि म्हणून शिवशाहू फुले आंबेडकर यांचा विचार नुसता पुढे घेऊन जाणं हे महत्वाचं नसतंय, तर ते कृतिशील मधनं काम करणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणून शाहू महाराजांनी नुसते राजे नव्हते, ते कृतिशील राजे कसे होते, शिक्षण व्यवस्थांमध्ये त्यांनी कशा पद्धतीने काम केलं, संस्थांमध्ये काम करत असताना त्यांनी प्रत्येक पालकाला सांगितलं की तुम्ही जर एखाद्या तुमच्या मुलाला शाळेमध्ये जर पाठवलं नाही तर महिन्याला तुम्हाला 1 रुपया दंड होईल. 1 रुपया किती मोलाचा होता त्यावेळी, त्यावेळेला कलेक्टरला 21 रुपये पगार होता. म्हणजे 1 रुपयाचं सुद्धा त्यावेळेला किती महत्व होतं डॉक्टर. 1 रुपया तुम्हाला तुमचा मुलगा जर शाळेमध्ये येत नसेल तर तुम्हाला महिन्याला 1 रुपये दंड होईल. हे सक्तीचं आणि मुक्त शिक्षण त्यावेळेला त्यांनी चालू केलं आणि म्हणून त्यांनी त्या त्यावेळेला त्या काळामध्ये शिक्षणाची मोफत व्यवस्था केली. दारिद्र्य निर्मूलनाचं काम करत असताना नुसतं त्यांनी काम केलं नाही, तर ते अंमलात आणलं. आणि अंमलात आणत असताना त्यांनी कोल्हापूर सारख्या संस्थानामध्ये प्रत्येक जातीचं त्यांनी वसतिगृह उभा केलं. प्रत्येक जातीचं, मराठा, जैन, लिंगायत, ब्राह्मण, सगळ्या जातीचं त्यांनी वसतिगृह उभा केलं. आणि त्या वसतिगृहामध्ये मुलं शिक्षण घेत असताना ती सगळी सगळी मुलं एका शाळेत आणली. सर, मला या ठिकाणी तुम्हाला मुद्दामून या गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की त्यावेळेला आज 100-150 वर्षाचा काळ तुम्ही जर लक्षात घेतला की त्या त्यावेळची ती त्यावेळेला ती त्याची जी व्यवस्था जर तुम्ही बघितली, दारिद्र्य निर्मूलनाचं काम करताना शाहू महाराजांनी केवढं काम केलं बघा, की त्यावेळेला मुलं एकमेकाला म्हणजे मागासवर्गीय मुलांना मिळून मिसळून घेत नव्हती, उच्च जातीतली असणारी, आणि म्हणून एकत्र राहणार शक्य नव्हतं त्यावेळेला. जर एकत्र वसतिगृह, जर एकाच ठिकाणी वसतिगृह बांधलं तर त्या ठिकाणी सगळ्या जातीची मुलं राहिली नसती, ते पालकांनी सुद्धा ते मान्य केलं नसतं. म्हणून सगळ्या जातीची त्यांनी पहिल्यांदा वसतिगृह स्थापन केली. त्या वसतिगृहामध्ये राहणाऱ्या सर्व जातीची मुलं एका ठिकाणी शाळेला आणली. जे आज या ठिकाणी शिरदवाडे सरांचं किंवा अन्य जे शासकीय यंत्रणा ते अशा पद्धतीने चालवत्या, ही व्यवस्था केली.
शाहू महाराजांनी 150 वर्षाची ज्या वेळेला किती त्यांचा शाहू महाराजांचा शिक्षणाचा ते त्यावेळेचा दूरदृष्टिकोन असेल बघा. राहायला कोण पाठवणार नाही एकत्र, पण शाहू महाराजांनी राहायला एकत्र त्यांनी एक सेपरेशन केलं आणि ती मात्र शिक्षण घेण्यासाठी त्यांनी एकत्र केलं. आणि म्हणून प्रत्येक जातीची पहिल्यांदा त्यांनी बोर्डिंग बांधली आणि शिक्षण मात्र एका ठिकाणी केलं. हे जाती निर्मूलनाचं पहिलं काम.
प्रथम सर्व मान्यवरांचं मी आभार मानतो. सर्व घटकातून जे विद्यार्थी मित्र इथं आलेले आहेत व त्यांच्या शिक्षणाची जी जबाबदारी शिरदवाडे परिवाराने घेतलेली आहे ते अत्यंत कौतुकास्पद असे मानतो. आणि त्यांच्या या शाळेच्या बद्दल जे काही पुढील वाटचाल आहे त्याच्यासाठी मी त्यांना अभिनंदन करतो. आमचे मित्र श्रीकांत भोसले, मनोज कांबळे आणि मी मॅडम तिघेही एकाच वर्गात होतो. आमची शाळा म्हणजे एक झोपडी होती. झोपडीमध्ये आमची शाळा होती पाटील साहेब. झोपडी, अक्षरशः झोपडी, वरून पावसात पाणी म्हणजे वरती काहीच नव्हतं. आपण जर संजय गांधी नगरमध्ये समाज कल्याण कुठले छोटेस झोपडी होता, एक छोटी खोली होती, त्याच्यात आमची शाळा चालू होती. तर त्यावेळेस एवढी मुलं पण एका वर्गात एक 20 एक सगळी मुलं असायची. तर कुठलीही शाळा मोठी असू दे, कितीही मोठी शाळा, 10 मजली शाळा असू दे किंवा छोटी एक खोलीतली शाळा असू दे, म्हणजे शिक्षक वर्ग आज शिकवतात त्यांच्या जी बुद्धिमत्ता असते तीच बुद्धिमत्ता त्या मुलांच्या अंगी उतरवण्याचं काम शिक्षक करतो. आणि मी स्वतःही एक शिक्षक आहे, कोणाला माहित नसेल, मी स्वतः टीचर आहे. MBBS, MD, MS च्या मुलांना मी शिकवतो. मिरज वैद्यकीय महाविद्यालयामध्ये असोसिएट प्रोफेसर आहे. तिथं सर्जरी विभागाचा HO, head of unit laparoscopy endoscopy सर्जरीचा विभागाचा युनिट हेड आहे. त्यामुळे शिक्षक कशा प्रकारे शिकवतात ते मला खूप चांगल्या प्रकारे माहित आहे. मी खूप विद्यार्थ्यांना सर्जरीचे शिक्षण देतो. तर एकदम साध्या शाळेतून आम्ही वर आलेलो आहे. त्यामुळे खूप मोठ्या शाळेतली मुलं मोठी होतात असा हा खूप मोठा गैरसमज आहे. छोट्या छोट्या शाळेतून खूप चांगले चांगले हिरे बाहेर पडतात. तर एकदम छोट्याशा शाळेमधूनच पुढे आलेलो. जेव्हा माझं 12वी झालं, MBBS ला 2 वेळा मी मेरिटमध्ये आलो होतो. CET ची परीक्षा होती. पहिल्यांदा मला धुळ्याच्या कॉलेजला ऍडमिशन मिळालं, पण तिथं वातावरण सूट झालं नाही. त्यामुळे परत CET ची परीक्षा देऊन परत गव्हर्नमेंट मधून रँक काढून परत मी MBBS ला ऍडमिशन घेतलं. तर असं शाळा वगैरे काही नसते. शाळा कितीही छोटी असू दे, कितीही मोठी असू दे, जे विद्यार्थी स्वतःहून किंवा शिक्षक जे त्यांना ज्ञान देतात त्याच्यातूनच ते हिरे निर्माण होतात. त्यामुळे जे शिक्षक वर्ग जो शिकवतो तीच खूप महत्वाची गोष्ट आहे. शाळेची बिल्डिंग महत्वाची नाही.
तर प्रत्येकाने आपापलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. हेच अशाच प्रकारे शिक्षण देण्याचं काम व्यवस्थितरित्या पार पाडू हीच विनंती करतो. छोटस भाषण वजा जे हे आहे ते संपूर्ण आपण विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचं कार्यक्रम पुढे चालू ठेवावं.